गीता अध्याय 17 वा श्लोक 23 वा. ॐ तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. ओम तत्सदिति, तत्मधल्या तवर आघात घ्यायचा, निर्देशो नीवर आघात, ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः, ब्रह्ममधल्या ब्रवर आघात, ब्र नंतर ह म्हणायचा, मग म म्हणायचा, णवर आघात घ्यायचा, त्रिविध स्मृतः विसर्गाचा स म्हणायचा, ब्रह्मणस्त्रिविध स्मृतः. ब्राह्मणास्तेन वेदाश्च, ब्रा नंतर ह म्हणायचा, मग म म्हणायचा, ना पूर्ण म्हणून मग अर्धा स म्हणायचा, ब्राह्मणास्तेन वेदाश्च, दा पूर्ण म्हणून अर्धा श म्हणायचा, ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च, यवर आघात, विहिताः अर्धा विसर्ग उच्चार करायचा, विहिताः पुरा. ॐ तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः. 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 ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. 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 ॐ तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः. ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. संधीविग्रह. ॐ तत् सत् इति निर्देशः ब्राह्मणः त्रिविधः स्मृतः. ब्राह्मणाः तेन वेदाः च यज्ञाः च विहिताः पुरा. ओम हे एकाक्षर ब्रह्म आहे, प्रणववाचक नाद आहे किंवा अक्षर ब्रह्म असं गीतेत ज्याला 8व्या अध्यायात म्हटलं आहे तो ओम कार म्हणजे ओम हा असा उच्चार, तत् म्हणजे ज्याने संपूर्ण जग व्यापलेलं आहे असा, सत म्हणजे सद्गोष्ट, चांगली गोष्ट किंवा जी नाशिवंत नाही त्याला सत असं म्हणतात. इति म्हणजे असा, निर्देशः म्हणजे निर्देश किंवा नाम किंवा उल्लेख अशा अर्थाने, ब्रह्मणः म्हणजे ब्रह्माचा किंवा परमात्म्याचा, त्रिविधः म्हणजे तीन विभागांमध्ये विभागला गेलेला किंवा तीन प्रकारचा. हा सामासिक शब्द आहे. त्रयः विधाः यस्य सः त्रिविधः, षष्ठी बहुब्रूही समास होतो. स्मृतः म्हणजे सांगितला गेला आहे. ब्रह्मणाः म्हणजे ब्राह्मण, तेन म्हणजे त्याच्यापासून, वेदाः म्हणजे वेद, यज्ञाः म्हणजे यज्ञ, च म्हणजे आणि, विहिता म्हणजे निर्मिले, पुरा म्हणजे पूर्वी. अन्वय ओम तत्सत इति त्रिविधः निर्देशः ब्रह्मणः स्मृतः तेन पुरा ब्राह्मणाः च वेदाः च यज्ञाः विहिताः. ओम तत्सत हा तीन प्रकाराने नामनिर्देश सच्चिदानंदघन परमात्म्याचा केला आहे. त्याच्याकडून सृष्टीच्या आदिकाळी ब्राह्मण, वेद तसेच यज्ञ निर्माण झाले किंवा निर्माण केले गेले. आतापर्यंत भगवंतांनी आहार, यज्ञ, दान ह्याचे सगळ्याचे तीन तीन प्रकार भगवंतांनी सांगितले. आता इथून पुढे ओम तत्सद असा ज्या ज्या सत्कर्मांना जोड दिला गेला आहे त्या सत्कर्मांबद्दल भगवंत सांगत आहेत. ओम तत्सद असा तिहेरी उल्लेख किंवा या तीन शब्दांच्या द्वारे परमात्म तत्व बोललं गेलं आहे किंवा ओळखलं जातं. ओम तत्सत अर्थातच परब्रह्म तिथे आहे हे सांगण्यासाठी ओम तत्सद असा तिहेरी उल्लेख करतात. जसं माझं नाव मानसी आहे, आता मानसी आहे हे सांगण्यासाठी मानसी या शब्दाचा उल्लेख केला की मी प्रत्यक्ष शरीराने जरी तिथे नसले तरी आपोआपच मानसी तिथे येते. त्याप्रमाणे परब्रह्म जिथे यायला हवं असेल तिथे ओम तत्सद अशी त्याला हाक मारतात, मग ते परब्रह्म तिथे येतं अशी वेदांची किंवा सगळ्यांची धारणा आहे. ओंकार, ह्या ओंकारापासून संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली, म्हणून ओम हा पहिला उल्लेख आहे. त्यानंतर तत्, तनोती इति तत्, ज्याने हे संपूर्ण विश्व व्यापलेलं आहे त्याचा उल्लेख तत् या शब्दानी होतो. आणि सत म्हणजे जे अविनाशी तत्व आहे, आत्मतत्व किंवा परमात्मतत्व हे अविनाशी तत्व आहे, म्हणून त्या अविनाशी तत्वाचा उल्लेख करताना सत असा उल्लेख केला जातो. अशा प्रकारे ओम पासून संपूर्ण विश्व निर्माण झालं. तत् म्हणजे त्या निर्माण झालेल्या विश्वामध्ये परब्रह्म पूर्ण भरून राहिलं आणि त्यामध्ये असलेलं अविनाशी तत्व त्याला सत असं म्हणतात. अशा प्रकारे ओम, तत् आणि सत हा तिहेरी उल्लेख हे परमात्म्याचं नामनिर्देश आहे किंवा परमात्म्याचं नाव आहे. जेव्हा जेव्हा एखादं सत्कर्म केलं जातं तेव्हा त्याची सुरुवात ओमनी करावी आणि शेवट किंवा पूर्ण करावं कशानी, तर ओम तत्सदनी ते सत्कर्म पूर्ण करावं. आपण गीतेची सुरुवात ओम श्री परमात्मने नमःनी करतो आणि प्रत्येक अध्यायाचा शेवट ओम तत्सद इति म्हणजे अशा प्रकारे तीन शब्दांनी त्या परमात्म्याचा आपण उल्लेख करतो. आणि जेव्हा जेव्हा ओम तत्सद हा उल्लेख येतो किंवा नामनिर्देश येतो तेव्हा तेव्हा ते परमात्म तत्व त्या नामनिर्देशानुसार तिथे अवतरतं अशी सगळ्यांची धारणा आहे. तुम्ही जे काही सत्कर्म करत असता त्याच्यामध्ये जर काही त्रुटी राहिल्या तर त्या त्रुटी ओम तत्सद या उच्चाराने पूर्ण केल्या जातात. म्हणून सगळ्या कर्मांते, सगळ्या सत्कर्मांच्या अंती ओम तत्सद असा परमात्म्याच्या नावाचा उल्लेख केला जातो. आता हा जो उल्लेख आहे तो पूर्वी झालेला आहे. जगाची निर्मिती जेव्हा झाली तेव्हा परमात्म्याचं नाव म्हणून ओम तत्सद असा उल्लेख केला गेला. आणि त्या उल्लेखापासून किंवा त्या शब्दांपासनं ब्रह्मदेवांनी या सृष्टीची निर्मिती केली. ओम पासून ब्राह्मण निर्माण केले, तत्पासून वेद निर्माण केले आणि सत्पासून यज्ञ निर्माण केले. विहिता म्हणजे निर्मिती झाली. ओम पासून ब्राह्मणांची निर्मिती झाली, तत्पासून वेदांची निर्मिती झाली आणि सत्पासून यज्ञाची निर्मिती झाली. हे संपूर्ण विश्व ब्रह्मदेवांनी कशापासून निर्माण केलं? तर ओम पासून सुरू केलं, नंतर तत् या उल्लेखाने सगळ्या विश्वाला त्यांनी व्यापलं आणि जे व्यापलं त्याच्यामध्ये जे अविनाशी तत्व होतं त्याचा उल्लेख सत असा केला गेला. म्हणून ओम तत्सद या तिहेरी उल्लेखाने त्या परमात्म्याने हे संपूर्ण विश्व व्यापलेलं आहे. ओम पासून ब्राह्मणांची निर्मिती झाली, तत्पासून वेदांची निर्मिती झाली आणि सत्पासून यज्ञाची निर्मिती झाली. ब्राह्मण, वेद आणि यज्ञ जो जो कुणी करतो त्याला परमात्म्याची प्राप्ती होते असं थोडक्यात इथे सांगितलेलं आहे. ह्या ओम तत्सतचा कुठे कसा विनियोग होतो ते पुढे भगवंतांनी सांगितलेलं आहे. सगळ्या सत्कर्मांची सुरुवात ओमनी करावी आणि सगळ्या सत्कर्मांची पूर्णाहुती किंवा पूर्णता ओम तत्सदनी करावी, म्हणजे ते सत्कर्म परिपूर्ण होतं, साक्षात परमात्मा तिथे येतो आणि त्या कर्मात जर काही त्रुटी राहून गेल्या असतील तर त्यासुद्धा नाहीशा होऊन जातात. अशा प्रकारे या श्लोकाला खूप महत्त्व आहे. सत्व रजतम हे तीन गुण जरी असले तरी सत्वगुणाच्या द्वारे रजतमाचा काटा काढून टाकायचा. आपण समजा जंगलातनं चाललेलो आहोत, आपल्या पायात एखादा काटा गेला, दोन काटे गेले. कुठले दोन काटे गेले? रज आणि तमोगुण हे दोन काटे आपल्या पायात गेले समजा. तर आपण काय करतो, तिथलाच एखादा काटा घेतो, त्या काट्याने पायात गेलेले काटे काढून टाकतो आणि मग तीनही काटे फेकून देतो. त्याप्रमाणे सत्व रज तम हे जे त्रिगुण आहेत त्या त्रिगुणांना काढून टाकायचं आहे आणि मग त्रिगुणातीत व्हायचं आहे. आपण 14व्या अध्यायामध्ये त्रिगुणातीताची लक्षणं बघितली. आता इथे पुन्हा एकदा भगवंत त्याचीच आठवण करून देतोय की सत्वरजतमामुळे श्रद्धेने केलेल्या यजनाचे विविध प्रकार होतात. आपल्याला सत्वगुणापर्यंत उन्नत व्हायचंय, पण नंतर सत्वगुण सुद्धा तुम्हाला ज्ञानाच्या अहंकारामध्ये आणि आरोग्य संपन्नतेच्या अहंकारामध्ये बांधतो.
म्हणून सत्वगुणाचा सुद्धा अहंकार टाकून द्यायचा आहे आणि गुणातीत होऊन सर्व सत्कर्म, व्यावहारिक कर्म सगळी करायची आहेत. आणि मग असं गुणातीत होण्यासाठी आपल्या प्रत्येक कर्माची सुरुवात ओमनी करावी आणि शेवट ओम तत्सदनी करावा. म्हणजे तीच कर्म, आपली रोजचीच कर्म आपल्याला परमात्म्यापर्यंत घेऊन जायला समर्थ होतात. हा सगळा भाग या एकाच श्लोकाच्या ओम तत्सद या उल्लेखामध्ये भगवंताला सांगायचा आहे. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविधः स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिताः पुरा. हरि ओम तत्सत्.